मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला रमजान ईद उत्साहात साजरी. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण असलेले रमजान ईद परिसरात उत्साहात साजरी आली. सातपूर येथील रजविया मस्जिद येथे विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटे नमाज पठण झाले. त्यानंतर देशात शांतता आणि बंधुभाव कायम राहावा यासाठी दुवा अदा करण्यात आली. मौलाना आसिफ रजा मिसबाई, मौलाना अख्तर रजा यांनी मुस्लिम बांधवांना प्रबोधन केले. सकाळी मुस्लिम बांधवांनी मस्जिदमध्ये सर्व धर्मीय समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे तसेच माजी ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, माजी नगरसेवक योगेश शेवरे, हाजी फारुख खान पठाण यांनी शुभेच्छा दिल्या. उपस्थितांचे स्वागत फारुख खान पठाण यांनी केले. यावेळी शरीफ शेख, जुनेद शेख, नईम अन्सारी, युनुस शेख, एजाज शेख, इरफान पठाण, इम्रान शेख, तस्लीम शेख, निसार पिंजारी, अली इमाम अन्सारी, अमीन शेख, यासर शेख, रुस्तम शेख, हशमत खान, अल्ताफ शेख, शकील शेख, मोहसिन शेख, तारिक पठाण, फैयाज खान, मसूद शेख, आझम शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुण काळे, रवी काळे, नितीन बाळा निगळ, दिनकर शिरसाट, भूषण लोंढे, चेतन खैरनार, योगेश गांगुडे, निलेश बंदुरे आदी उपस्थित होते. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे व पोलीस अधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक योगेश शेवरे, सोपान शहाणे, समाधान पाटील, जुनेद शेख व शेख कुटुंबीय उपस्थित होते. सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते हाजी फारुख खान पठाण यांच्या निवासस्थानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे व पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि रमजानच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी फारुख खान आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.